नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. आता श्रावण चालू झालाय, त्याच्यानंतर रक्षाबंधन येणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू जन्माष्टमी येईल, त्याच्यानंतर तुम्हाला सर्वात मोठा सण म्हणजे आपला दिवाळी येणार आहे. तर हे कलेक्शन खूपच जास्तच विकले जातात आणि डिमांड पण याच कलेक्शनची असते जे आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनशे पासष्ट दिवस चालत असतात. चला आपण एक एक कलेक्शन बघूया. फर्स्ट वाला तुम्ही बघू शकता ब्ल्यू चार्ट मध्ये अगदी सुंदर कॉपर जरीचं कामासोबत हे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. अगदी सॉफ्ट मटेरियल आहे. हे बघू शकता याचा हा पदर असणार आहे आणि मटेरियल पण सुंदर असणार आहे. याचा चार सहा आठचं जे पण कॉन्सेप्ट असेल ते तुम्हाला कंपल्सरी सेट वाईज घ्यावा लागतं. तुम्ही म्हणत असाल की मॅडम एक पीस दोन पीस, बिलकुल नाही. तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर नक्की तुम्ही आमच्यासोबत जुडू शकता. जसं हे नेक्स्ट बघू शकता चॉकलेटी आणि ग्रीन कॉम्बिनेशन अगदी सुंदर, म्हणजे काहीतरी वेगळं आहे. आता मोस्टली आपण कसं बघतो मध्ये पिवळा असला, काठावर हिरवा असला किंवा लाल असला किंवा काठ हिरवे असले, पण हे काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे की चॉकलेटी आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. आपण याचा पदर बघूया. बघा किती सुंदर आहे ना. आणि याच्यात तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज मिळणार आहे अगदी सुंदर. त्याच्यावर तुम्हाला टसल सोबतच एकदम छानपैकी कॉन्सेप्ट मिळणार आहे. असेच लेडीज लोक कलेक्शन वेअर करत असतात आणि मोस्टली बऱ्याच आपल्या महिला महिलांना हे कलेक्शन आवडत असतं, कारण काठा पदराचं कलेक्शन ही आपली संस्कृतीच आहे. आपण पहिल्यापासूनच आपण हे कलेक्शन वेअर करत आलो आहोत आणि पुढे पण करत राहणार आहोत. चला आपण पुढचं पण कलेक्शन बघूया. जसं ब्ल्यू चार्ट मध्ये हे सिल्वर जरी सोबत हे काम मिळणार आहे. अगदी छान याच्यावर तुम्हाला आपण म्हणू बटरफ्लायचं सुंदरसं जे विविंगचं काम मिळालं याच्यावर एक अगदी सुंदर, आणि हा पदर असणार आहे. ज्या महिलेला वाटतंय की बिझनेस स्टार्ट करावा, पण बऱ्याच महिला आतापर्यंत विचार करत करत इथपर्यंत आल्या, पण त्यांचा बिझनेस स्टार्ट नाही झालाय. पण तुमच्यासाठी एकदम चांगला मौका आहे, म्हणजे चांगली संधी आहे तुम्हाला. जसं श्रावणामध्ये तुम्ही श्रावण महिन्यात पण बिझनेस स्टार्ट करू शकता, त्याच्यानंतर रक्षाबंधनसाठी स्पेशली तुम्ही इथून कलेक्शन घेऊन जाऊ शकता, जन्माष्टमी आहे त्याच्यासाठी पण कलेक्शन तुम्ही घेऊन जाऊ शकता, आणि सर्वात मोठा सण म्हणजे आपला दिवाळी, त्याच्यासाठी पण तुम्ही इथून कलेक्शन घेऊन जाऊ शकता. कारण संधी अगदी चांगली आहे आणि अगदी छान छान मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला इथं साड्यांचं काय, कुर्ती काय, तुम्हाला ड्रेस मटेरियल काय, इथनिक वेअर काय, सगळे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. फॅक्टरी आउटलेटमध्ये टेक टू फॅक्टरी आउटलेटने सगळे तुम्हाला प्राइजेस अगदी सुंदर, स्वस्त आणि चांगले मिळत असतात इथे. चला आपण पुढचं कलेक्शन बघूया. हे तुम्हाला मिळणार आहे वाईन कलर मध्ये, अगदी सुंदर. आपण वांगी कलर म्हणत असतो बघा, वांग्याचा का बरेच वांगी या कलरचे पण येत असतात. याच्यात तुम्हाला चेक्स पॅटर्न मिळणार आहे, अगदी सुंदर. पूर्ण तुम्हाला याच्यात चेक्स पॅटर्न मध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि हा त्याचा रनिंग पदर येणार आहे. बऱ्याच महिलांना कॉन्ट्रास्ट आवडतो, बऱ्याच महिलांना रनिंग आवडतं. बघा आपली आपली चॉईस आहे आणि प्रत्येकाला, अ, प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे जगायला प्रत्येकालाच आवडतं आणि कोणाच्या मनावर आपण, अ, म्हणजे काही आपण बंधनं लादू नाही शकत का तुम्हाला हेच वेअर करावं लागेल, तेच वेअर करावं लागेल. त्याच्यामुळे तुम्ही कलेक्शन सगळे ठेवा आपल्या दुकानात, कारण कस्टमर आहे, कस्टमर कुठलीही व्हरायटीज आपल्याकडून मागवू शकतं. जसं हे पण तुम्हाला रनिंग पदर येणार आहे, रनिंग ब्लाउज सोबत हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. हे पण कॉपर जरीच्या कामासोबत मिळणार आहे, अगदी सुंदर. आता जे मी कलेक्शन दाखवते ना, जस्ट हे फॅक्टरी मधूनच आलेलं आहे, म्हणून माझ्या डोक्यात आलं की माझे मराठी व्ह्युअर्स आहेत त्यांना काहीतरी वेगळं कलेक्शन मी दाखवावं आणि त्यांचा बिझनेस त्यांनी लवकर स्टार्ट करावा, त्याच्यासाठी मी तुम्हाला हे कलेक्शन पटकन दाखवण्याचा प्रयत्न करते. थोडेसे कलेक्शन आहेत, अ, की जे तुम्ही परचेस करू शकता, स्वस्त पण आहे, चांगल्या क्वालिटीचे आहे. जसं तुम्ही बघू शकता हे काहीतरी युनिक पॅटर्न आहे, बॉक्स पॅकिंग आहे, हेवी बॉक्स येणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हेवी बॉक्स तुम्हाला मिळणार आहे आणि याच्यात डिझाईन्स खूप सारे आहेत. आपण डिझाईन्स पण एक एक करून रँडमली बघूया. हे बघा, ही एक कले-, अ, तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे, हे एक मिळणार आहे, विथ पोस्टर येणार आहे आणि हेवी बॉक्स असल्यानं तर त्याच्यात तुम्ही मार्जिन पण चांगली मिळवू शकता. बघा लाईट, डार्क, पेस्टल, तुम्हाला जे कलर चार्ट हवे ते तुम्हाला मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन मिळत असतात मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. बऱ्याच महिला विचार करतात बिझनेस स्टार्ट करावा, नक्की तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. तुम्हाला वाटतंय ना, अ, की आमच्यासोबत जुडावं, काही हरकत नाही, तुम्ही जोडू शकता. ते पण ऑनलाईनची आमची टीम बसलेली असते, त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला सजेशन हवं असेल, तुम्हाला गाईडनेस हवी असेल तरी ते तुम्हाला सजेशन करतील, तुम्हाला सांगतील की तुम्ही कसा बिझनेस स्टार्ट करू शकता किंवा काय कलेक्शन ठेवू शकता. पण नक्कीच तुम्हाला हे सगळे कलेक्शन आवडलेच असतील तुम्ही स्क्रीनशॉट पण घ्या. अ, स्क्रीनशॉट घेतल्यानंतर आमची जी ऑनलाईनची टीम बसली असेल त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सगळे डिटेल्स सांगतील. नक्कीच व्हिडिओ आवडला आहे ना मंडळी तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओसोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.